केंद्र शासनाने दिलेल्या सूचनानुसार सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत पणन विभागाने पुढील 8 दिवसाच्या आत कारवाई करावी, याबाबत आज या ठिकाणी कृषी विभागाने पणनच्या अधिकाऱ्यांच्या समवेत एक महत्त्वाची बैठक घेतली आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसात सोयाबीन खरेदी केंद्र जे केंद्राने राज्य सरकारला परवानगी दिलेली आहे, नाफेड आणि NSCCFच्या वतीनं ही खरेदी केली जाणार आहे आणि जवळजवळ 18 लाख मेट्रिक टन खरेदी करणं हे या ठिकाणी या खरेदी केंद्रातून आपल्याला अपेक्षित आहे. त्यामुळं MSPच्या खाली जो सोयाबीनचा भाव जातो आहे ते MSP प्रमाणे या ठिकाणी या खरेदी केंद्रावर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याची सोयाबीनची खरेदी 10 दिवसानंतर या ठिकाणी चालू व्हावी, यासाठी कृषी आणि पणन विभाग एकत्रित प्रयत्न करत आहे. आणि आज मी पणन विभागाला सूचना दिल्या की काही करून या ठिकाणी शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या नोंदी घेऊन त्याबाबत तात्काळ सेंटर चालू करावेत आणि सेंटर चालू करत असताना ज्या फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत या कंपनीला सुद्धा सेंटर चालू करून देण्याच्या संबंधित परवानगी द्यावी, जेणेकरून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना फार लांब सेंटरवर जाण्यासाठी जो खर्च येतो तो खर्चही कमी येईल आणि MSP प्रमाणे त्यांना खरेदी केल्यामुळं भावही मिळेल. दुसरे महत्त्वाचा आज या ठिकाणी एक आपण बैठक घेतली की जे कापूस आणि सोयाबीन मागच्या वर्षी MSPच्या खाली दर गेला, त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. याबाबत जवळजवळ आत्तापर्यंत 46 लाख जे शेतकऱ्यांचे अकाउंट आहेत त्या अकाउंटचे 2000 कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे 46 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ 20 लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा DPDकडनं त्यांची eKYC आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढं एक काम राहिलं आहे. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलं आहे आणि त्या 4 दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे 5000 रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील.
26 सप्टेंबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी 5,000 रुपये कमाल मर्यादा 2 हेक्टरपर्यंतची वाटप हे 26 तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की 26 तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा eKYC आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.